नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, मुंबई येथून थेट. शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये परळी येथील नेते राजाभाऊ फड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित, असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला आहे. गेल्या 25 वर्षापासून कनेरवाडी ग्रामपंचायत यांच्या ताब्यात आहे. सरपंच संघटनेचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. परळी मार्केट कमिटीमध्ये मोठ्या मताधिक्याने संचालक म्हणून निवडून आले. रासपचे युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. कोणतीही आट न घालता आज शरदचंद्र पवार गटात त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह प्रवेश घेतला आहे. त्या सर्वांचे स्वागत स्वतः शरद पवार यांनी केले आहे. या प्रसंगी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार फौजिया खान, राजेंद्र पवार, संजीवनी देशमुख, ॲडव्होकेट जीवन देशमुख, बाबा शिंदे याच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजाभाऊ फड यांची माहिती सांगण्यात आली. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. काय म्हणाले पहा बजरंग सोनवणे या प्रसंगी.
ज्यांचा प्रवेश आताच आपल्या पक्षात झाले असे आपले परळीचे राजाभाऊ फड, आमच्या जिल्ह्याच्या महिलांचे अध्यक्ष आदरणीय संजीवनीताई देशमुख, व्यासपीठावर असणारे आमचे पूज्यचे आदरणीय राजेंद्रजी पवार साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठावरील ज्यांनी प्रवेश केला असे पदाधिकारी, आमच्या परळीचे परत शहरात जमलेले परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, पहिल्यांदा मी ज्या राजाभाऊ फड आणि त्यांच्या सर्व टीमनी पक्षात प्रवेश केला याच्यासाठी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानणार आहे. आणि त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये भाषण करताना सांगितलं की परळी काय करते, परळी काय करते आणि कुणाचा नाद केल्यावर काय होतं ते विधानसभेत बघायच्या अगोदर बीड जिल्ह्याच्या जनतेने लोकसभेतच दाखवून दिलं पवार साहेबांचा नाद केल्यावर काय होतं. त्याच्यामुळे पवार साहेबांचा नाद करायचा नाही करायचा ज्याच्या त्याचा विषय आहे. त्या सर्व गोष्टीतून आपण एक शिकलं पाहिजे. बीड जिल्हा आता पहिल्या इतिहास जर बघितला 25-30 वर्षापासनं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारा जिल्हा अशी बीड जिल्ह्याची ओळख आहे. कधी पण 80ला असेल, परत मागच्या 9च्या निवडणुकीत असेल, 2004ला असेल किंवा आता मागच्या गेलेल्या 19च्या निवडणुकीत सुद्धा जास्त आमदार कुणाचे आले तर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचे बीड जिल्ह्यात दिलेले बीड जिल्ह्याने आहेत. बीड जिल्ह्याचा खासदार सुद्धा आता पवार साहेबांच्या विचाराचा जनतेने बीड जिल्ह्याच्या दिलेला आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांची ताकद त्या जिल्ह्यात किती आहे त्याच्यावर संशोधन करायची गरज नाही. संशोधन कुणी केलं पाहिजे की तुमचे राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या विचाराला मायनस झाली ती लोकसभेत. त्याचं कारण काय तर बऱ्याच लोकांना मतदान करू दिलं नाही, बऱ्याच काही समाज बांधवाला आमच्या शाही हाताला लावले तो झाली. अधिकारी सुद्धा एवढं, मी आज काल परवा सुद्धा सांगितलं की अधिकारीची एवढी दादागिरी, अधिकारी विचारतात तू कुणाला मतदान केलंय, तू बाप्पाला मतदान केलं, चल जा बाहेर, मग लाव पूर्णपणाचा. म्हणजे एवढी अधिकारी सुद्धा पोलीस इन्स्पेक्टर असतील किंवा तहसीलचा तहसीलदार असेल, एवढे सर्व अधिकारी एवढे निगरगट्ट झालेत, भेट नाही त्याच कार्यक्षेत्रातले त्यांच्या बदल्या होत नाहीत. एवढे बरेच काही प्रकार आहेत, चौकशा झाल्या तर भरपूर काही निघेल, आता मी जास्त काही बोलणार नाही, पण तुमचं सर्वांचं कौतुक आहे आणि सर्वांचे पक्षामध्ये प्रवेश साहेब दिल्याच्या नंतर साहेब बोलतील त्याच्यावर, पण तुम्हाला प्रवेश झाल्याच्या नंतर तुमची एकच जिम्मेदारी आहे की माझ्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांना सहकार्यांना एकत्रित घेऊन तिथले तालुकाध्यक्ष असतील, तिथले सर्व पदाधिकारी असतील, यांना सर्वांना एकत्रित घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना कुठेही काही अडचण आली तरी मला वाटतं मी तर सदैव आहेच आहे, याच्यात कुठं काही कमी नाही. आणि आता राजाभाऊ पण तिथं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना ताकद मिळणार आहे. सर्वांच्या ताकदीनं प्रत्येक जण मला सांगतंय साहेब मला खोटा गुन्हा झाला, मला जेलमध्ये घातलं, मला फुकटच गोळी म्हणजे मारहाण केली, हे सर्व सांगतात. पण तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे माझी की आम्ही तर सांगतोच आहे पोलीस स्टेशनला, पण शेवट पोलीस स्टेशन असेल, तिथले कर्मचारी असतील, फार सालगडीसारखं काम करायला, त्याच्यामुळे थोडे प्रॉब्लेम आहेच आहे. पण खासदार म्हणून मी तुमच्या सोबत आहे. पण तरी तुम्ही एवढ्या दिवस दम काढलाय, एवढं 5 वर्ष सहन केलंय, आता फक्त 2 महिने सहन करा, आमची एवढीच विनंती आहे. 2 महिन्याच्या नंतर आपलं सरकार आल्याच्या नंतर यांचं सगळं होणार आहे, आपण काही सांगायची गरज नाही, यांच्या मौतीने हे मारणार आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी, खूप खूप धन्यवाद.
ज्यांना तुम्ही मिटिंग केलं
ठेवा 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 ना.
तसेच राजेश सोनवणे, राजेंद्र पवार आणि सहकारी आणि आलेले राजेश फड यांनी जे एक राजकीय निर्णय घेतला आणि तो निर्णय घेऊन ज्या पद्धतीने त्या जीवनामध्ये आम्ही काहीतरी मदत करू शकू, पण ते काही घडलं नाही. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते.
ही भूमिका आपण सगळेजण जाणतो, पण दुर्दैवानं तुमच्या भागामध्ये
कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, या देशाच्या खासदार आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष फौजिया खान मॅडम, या जिल्ह्याचे खासदार, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माझ्या सोबत आलेले परळीचे तालुका अध्यक्ष जीवनरावजी गोरे, जीवनरावजी देशमुख, शेजूळ, माझ्यासोबत सर्व प्रवेश केलेले माझे सर्व आणि पवार साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केलेल्या माझ्या भगिनी, माझे मित्र, माझे बंधू, माझे सहकारी, आज मला पवार साहेबांनी या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो. आणि साहेब, मी एकच सांगतो, आमच्या या परळी मतदारसंघामध्ये विमा मंजूर होतो 100%, 25% अग्रिम विमा वाटप होतं, राहिलेला 75% विमा ते नोटबंदी त्याची अहवाल तयार होतो, बँकेत जमा जमा झालेला विमा 75% वापस जातो ते विमा कंपनीला, आणि विमा कंपनीला वापस गेला 75% विमा ते कुठं जातो, पुन्हा कोण कोण वाटून घेतो याचा तपास आम्हाला लागत नाही. साहेब, आपलं सरकार राज्यात होणार आहे. साहेब, आपलं राज्यात सरकार आल्यास फक्त ते 75% विमा अनुदान जे वापस जाऊन जे त्याच्या वाटण्या होतात त्याचा तपास तुम्ही आम्हाला लावून द्या. या परळीमध्ये जे वाढलेला भ्रष्टाचार आहे, दादागिरी आहे, गुंडगिरी आहे, माझ्या प्रवेशासाठी निघालेल्या 500 गाड्यातल्या 40 गाड्या त्यांना वापस नेणार साहेब रस्त्यामधून. चला वापस या, नाही तर तुम्हाला पाहिजे असं करू, तुमच्यावर गुन्हा दाखल करू. साहेब, एकही गाव नाही, एकही कार्यकर्ता नाही ज्याच्यावर खोटे गुन्हे दाखल नाहीत परळीमध्ये. कुणी तुमच्याकडे प्रवेश केला, उभा टाकायचं म्हणलं की त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच. आता माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे, पण ही जनता पवार साहेब तुमच्या सोबत आहे, ही जनता माझ्यासोबत राहणार आहे. मी कोणत्याही गुन्हा दाखल भेटणार नाही. ज्या गावच्या बुरीत त्याच गावच्या बाबळीत. आज तुम्ही आमदार असताल परळीचे, या अगोदर माझ्या गावचे रघुनाथराव मुंडे आमदार होते या परळी मतदारसंघाचे, रेणापूर मतदारसंघात असताना. या परळी साहेब पवार साहेब अशी परिस्थिती, 900 करोड रुपयाचा फंड या परळीमध्ये शासनात आला. साहेब, या नगरपालिकेच्या माध्यमातून 900 करोड रुपये या सरकारनं मागच्या 5 वर्षात दिले. अंडरग्राऊंड नाले असतील, रोड असतील, तीर्थिका क्षेत्र असेल, अशा अनेक प्रकारचे सुवर्ण जयंती असेल, जे असा सरकारचा कोणताही फंड नाही जो परळी नगरपालिकेत गेला नाही. 900 करोड पैकी 450 कोटी रुपये न काम करता या परळीच्या आमदारांना, कृषी मंत्र्यांना उचलून घेतले साहेब. त्याचा रेकॉर्ड माझ्यापाशी आहे. मी लवकरच हायकोर्टात PIL दाखल करणार आहे.
या मंत्र्याचं कृषी मंत्री म्हणजे हे साहेब, कृषी मंत्री म्हणजे लबाड्याचं विद्यापीठ आहे कृषीचं. त्याला कृषी मंत्री न करता लबाड्याचं कृषी मंत्र्याचं विद्यापीठ असं मी आज सांगतो. कुणालाही लबाड बोलायचं, काही देतो म्हणायचं. साहेब, आमच्या रेल्वे प्रश्नी परळीमध्ये रेल्वेचं रुंदीकरण होत आहे, त्यामध्ये हजारो लोकांचे घरं उठत आहेत आणि त्या लोकांची मिटिंग रेल्वे मंत्र्यासोबत आमच्या मुस्लिम बांधवाची मिटिंग भाजपच्या कार्यालयात लावली आणि सांगितलं तुमचं आता घरं जाणार नाहीत. आणि त्यांना सांगितलं इलेक्शन होईपर्यंत हे घरं उठू नका, एकदा पुन्हा मी आमदार झालो की पुन्हा आणखीन तुमच्या घरं उठून टाकतो. परळीमध्ये पाणी आलं तर पूर येतंय, परळी शहर अर्ध परळी शहर मागच्या आता वाहून जायची परिस्थिती झाली, कुठलंही काम नाही. आणि मंत्री उठतात, कुठल्याही घोषणा करतात, काही देत नाहीत. आणि कुणी काही बोलायला झालं तुझ्यावर गुन्हा दाखल करू, तुला अटक करू. पालकमंत्री साहेब, तुम्ही परळीची विधानसभेमध्ये निवडून फक्त आलात पवार साहेबामुळं, तुम्ही राज्यात मंत्री झालात पवार साहेबामुळं, आणि आता तुम्ही फुटून सुद्धा तुम्हाला निवडून आणलं पवार साहेबांनी, तुम्ही फुटून मंत्री झालात, पवार साहेबांसमोर तुम्ही गद्दारी केली, पवार साहेबांना तुम्ही धोका दिला, याचा हिसाब तुम्हाला इलेक्शन मध्ये द्यावा लागेल. हे मी तुम्हाला सांगतो. साहेब, ह्यांचं कसं उठलं की कुठून काय मिळतंय, आमच्या पदरात काय पडतंय. ह्यांची परळीमध्ये अली बाबा आणि 40 चोराची टीम आहे, फक्त 40 लोकांना काही फायदा होतो. इमा आला त्या 40 लोकांना मिळतो. रेती चोरण्याचं काम 40 लोकच करतात, राख विकण्याचं काम 40 लोकच करतात, काही तहसीलचे गहू तांदूळ विकण्याचं काम फक्त 40 लोक करतात. परळीचा विकास म्हणजे एक अली बाबा आणि 40 चोराच्या पलीकडे गेलेला नाही. या परळी मतदारसंघामधून मी सांगतो साहेब, आज आपल्या पक्षाकडे 10 लोकांनी उमेदवाराची मागणी केली, 10 लोकांनी परळी मतदारसंघातून. तुम्ही कुणालाही अटक करा, तुम्ही कुणावरही गुन्हे दाखल करा, परळीची जागा ही पवार साहेबांची आणि पवार साहेबांचीच निवडून येणार आहे, हे मी आज तुम्हाला सांगतो. मी जसंच मला पवार साहेबांना प्रवेश करायचा म्हणून मी 2 महिन्यापासून माझी चर्चा झाली, माझं पोलीस संरक्षण काढून घेतलं, माझ्यावर गुन्हा दाखल केला. जरांगे पाटलांची, मनोज दादा जरांगे पाटलांच्या तब्येत चांगली राहावं म्हणून एक दिंडी निघाली तुळजापूरला परळीतून. माझ्या घरासमोर जात असताना मी त्यांना पाणी आणि चहाची सोय केली. मी त्यांच्यामध्ये जाऊन बसलो तर लगेच त्या दिंडीवर हल्ला केला आणि त्याचा गुन्हा माझ्यावर सुद्धा दाखल केला. ते राजाभाऊ फडवर गुन्हा दाखल केला की तुम्ही त्यांना पाणी का दिलं, तुम्ही त्यांना चहा का दिला. मी म्हणतो ते माणसं आहेत, माणसाला चहा पाणी करण्याचं काम माणूस म्हणून होतंय. माझ्यावर गुन्हा दाखल झाला 2 महिन्याखाली, सगळ्या लोकांना माहिती आहे इथं. मी का फक्त त्यांना पाणी चहा का दिला? म्हणजे परळीमध्ये आम्हाला कुठलीही गोष्ट करायची तर अगोदर विचार करतात, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. मी आता त्यासाठी ठरवलंय, ज्या गावचे तुम्ही त्याच गावचा मी, ज्या गावच्या उडी त्याच गावच्या बावळी. तुम्ही आमच्यावर किती जरी गुन्हा दाखल केलं तरी आम्ही पवार साहेबांसोबत खंबीर राहणार आहेत आणि पवार साहेबांना आम्ही साथ देणार आहेत.
बजरंग बाप्पांना निवडणूक बघितली, कशी निवडणूक आहे आमच्या गावात, कशी बूथ कॅप्चरिंग होती, कसे मतदान करून घेतात लोक, सर्व बोगस मतदान करून घ्यायची प्रथा जर या राज्यात कुणी आणली असेल, देशात कुणी आणली असेल, या राज्याच्या कृषी मंत्र्याने आणली. पूर्ण दादागिरीच्या भाषेवर राजकारण इलेक्शन करतात ते. अरे तुम्हाला एक विचार करा, तुम्ही सर्वसामान्य जनतेला तुमच्यापासून काय काय केलं तुम्ही समाजासाठी? एक काम तुम्ही आमच्या समाजासाठी केलेलं दाखवा. आम्ही आज आम्ही तुम्हाला हे सांगतो की धनंजय मुंडे साहेब, तुम्ही समाजासाठी एक काम केलं दाखवा. साहेब, साधा आमच्या परळीमध्ये भगवान बाबाचा पुतळा सुद्धा या पालकमंत्र्यांना बांधला नाही. का नाही बांधला आमचा पुतळा? काय केलं तुम्ही आमच्या समाजासाठी? समाजात तुम्ही बदल घेता, 25 वर्ष 30 वर्ष झालं समाज तुमच्या मागे म्हणून दाखवता आणि समाजासाठी तुमचं कार्य शून्य आहे. मी एकच विनंती करतो साहेब, तुम्ही जसं तुमचं सरकार येतंय तसं परळीमध्ये ह्या सगळ्या चौकशा लावा आणि या पालकमंत्र्याच्या भ्रष्टाचाराला कुठंतरी आळा घाला. त्या पालकमंत्र्यांना साहेब जाहीर सभेत सांगितलं, देशात कुणाचाही नाद करा पण पवार साहेबांचा नाद करू नका. पालकमंत्री साहेब, तुम्हीच आता पवार साहेबांचा नाद केलाय. आता येणार देशामध्ये तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही पवार साहेबांचा नाद केलाय. आता पवार साहेबांचा नाद केल्यास काय होतंय येणाऱ्या विधानसभेला तुम्ही बघा. ही मी तुम्हाला सांगतो आणि मला प्रवेश दिल्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो आणि एवढंच सांगतो साहेब, आम्ही आमच्या ताकदीशी, आम्ही आमचा जीव गेला तरी, आम्हाला अटक केली तरी, आमच्यावर 302 गुन्हा दाखल केला तरी आम्ही तुमच्या सोबत राहणार आहेत आणि पवार साहेबांसोबतच आमचं आता इथून पुढचं आयुष्य आम्ही आमचं अर्पण करून पवार साहेब सांगते तेच आदेशाचं आम्ही पालन करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पवार साहेबांचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.